Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
यानंतर 45 किलो फायनल.
अमोल कांदळकर, चला पैलवान.
श्रावणी शिंदे, नाशिक रेड, अक्षरा ब्लू.
अमोल कांदळकर पहिला पुकार. चला आपण यानंतर 50 किलो गटाच्या कुस्त्यांना सुरुवात होते. मुलाखत मध्ये या 50 किलो गटाच्या पुकारलेल्या पैलवानांना तयारी करून आखाड्याच्या जवळ यायचं. यानंतर आपल्या कुस्त्यांना
आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल इंदापूर लोणी देवकर पुणे इथली पैलवान श्रावणी शरद शिंदे मुरंबी इगतपुरी तालुक्यातील नामांकित पैलवान शरद खंडू शिंदे यांची कन्या. तिने नुकतीच झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदकाची मानकरी ठरली.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ झालेला आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचे मानकरी?
पियुष राजपूत, चला पैलवान. यानंतर
अखेरचा 1 मिनिट. गुणफलक लाल 8, निळा 0 आणि वेळ समाप्त. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये लाल काशूम परिधान केलेली श्रावणी शिंदे सुवर्ण पदकाची मानकरी.